Good IMC all of you. Me Balaji Kadam from PMP team, Ambassador Star Associate. आज आपण बघू शकतो की आपल्याकडे IMCचं एक जबरदस्त प्रोडक्ट अवेलेबल आहे, ॲग्रोग्रोथ ग्रॅन्युल्स. हे आपण एका एकरसाठी 4 किलोची बॅग वापरू शकतो. ह्याच्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, त्याचमुळं गांडूळ खत जिवंत राहतात, मरत नाहीत आणि आपल्याला जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन देण्यासाठी अतिशय महत्त्वाचं कार्य करतं. हे प्रोडक्ट एक IMCचं एक जबरदस्त आहे, जे आपण आपल्या खतामध्ये 4 किलो बॅग मिसळून आपण हे आपण एक एकरसाठी वापरू शकतो. त्याचबरोबर जर बघितलं तर या ठिकाणी आपण आता या ठिकाणी ऑर्डर टाकलेली आहे आणि ऑर्डर घेण्यासाठी आपण या टीडीवर आलेलो आहोत. तर हे सर्व आपल्या आजची प्रोडक्टची ऑर्डर आहे. तर IMCचे प्रोडक्ट इतके जबरदस्त आहेत की अक्षरशः आम्हाला प्रोडक्ट कमी पडत आहेत. म्हणजेच का की IMCचे प्रोडक्ट हे रिझल्ट देणारे प्रोडक्ट आहेत. तर सर्वांना मी एकच सांगतो की आता जे काही नवीन नवीन व्हायरल इन्फेक्शन चालू आहेत, ह्याला जर टक्कर द्यायचं असतील तर आपल्या IMCचे प्रोडक्ट हे जबरदस्त आहेत. मी या ठिकाणी इन्फेक्टिव्ह केअरची माहिती देऊ शकतो. आता बरेचसे GSB नावाचा व्हायरस निघालेला आहे. त्या व्हायरसला टक्कर देण्यासाठी हे इन्फेक्टिव्ह केअर सिरप अतिशय जबरदस्त आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ आपण एक 10-10 ml घेऊ शकतो. तर या ठिकाणी त्याच पद्धतीनं हे IMCचं लिव्ह केअर सिरप आहे, जे लिव्हरला ताकदवान बलवान करण्यासाठी कार्य करतं. त्याच पद्धतीनं जर बघितलं तर आपल्याकडे हे हेअर कलर शॅम्पू आहे, जे आपण नॅचरल पद्धतीनं केस काळे करू शकतो. पाईल्स अवे टॅबलेटचे पण रिझल्ट खूप सुंदर आहेत. फ्रेश मॉर्निंग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की पहिल्यांदा IMCकडे ऑर्गॅनिक पद्धतीनं बनवलेले केशविन टॅबलेट आहे, जे की आपण म्हणतो ना हेअरफॉल, अँटी डॅन्ड्रफ किंवा टक्कल पडणे, अशा लोकांसाठी, ज्या लोकांचे खरोखर खूप प्रमाणात केस जर गळत असतील तर या टॅबलेटचे रिझल्ट अतिशय सुंदर आहेत. मी वैयक्तिक ह्याचे रिझल्ट खूप लोकांना दिलेले आहेत. तर मी या ठिकाणी पण केशविन टॅबलेटची पुन्हा ऑर्डर टाकलेली आहे. त्याच पद्धतीनं आपण त्यांना हेअरफॉलसाठी IMCचे हेअरफॉल शॅम्पू देऊ शकतो व सोबत आपण केशविन हेअर ऑइल देऊ शकतो. सांगायचा उद्देश एकच आहे की आपले प्रोडक्ट हे सोनं आहे, सोनं. शेतीसाठी ॲग्रोग्रोथ बुस्टर जबरदस्त आहे, ॲक्टिवेटर पण खूप जबरदस्त आहे. आपल्याला मायग्रेनचे आजार असतील किंवा कायमची सर्दी जर होत असेल तर IMCचं अणुतेल एक सोनं आहे आपल्यासाठी. तर आपण जर हे अणुतेल आपण नाकामध्ये टाकलं तर मायग्रेन सारखे आजार, कायमची सर्दी सुद्धा दुरुस्त करण्याची ताकद आपल्या या प्रोडक्टमध्ये आहे. तर thank you so much मित्रांनो. मला एवढंच सांगायचं होतं की IMCचे प्रोडक्ट हे दर्जेदार आहेत आणि आम्हाला या ठिकाणी प्रोडक्ट मिळालेले आहेत. तर आम्हाला व्हर्च्युअल खूप डिमांड आहे आमच्या प्रोडक्टसाठी. तर सर्वांनी केमिकल न वापरता आयुर्वेदिकचे प्रोडक्ट वापरा व आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने निरोगी ठेवा. Thank you so much. Good IMC. Bye bye..